महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आरंभलेल्या एका विशेष अभिनव उपक्रमात आपल्या सर्वांचं मी rajkumar surve कल्याण येथून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं औचित्य साधून जो आपण हा उपक्रम चालू केलेला आहे, चला समाजाशी बोलू काही, चला मनातलं सांगू काही, या उपक्रमामध्ये आज आपण कल्याण शहरात आहोत. आणि हा उपक्रम कशासाठी आहे? सनदी अधिकारी, सारस्वत, विद्वान, धनवान यांची इथे कमी थोडीच आहे, पण मला जे लाभलं त्यातील मी काही इतरांनाही देतो असे म्हणणारे आहेत कुठे? भाषणातून, लिखाणातून बाबासाहेब हुबेहूब उभे करणाऱ्याची कमी इथे थोडीच आहे, पण बाबासाहेब जगणारे, त्यांचा मूळ संदेश त्या कृतीमध्ये उतरवणारे आहेत कुठे? आपल्याच विश्वात रमणाऱ्यांची, नेहमी क-, करणाऱ्याची कमी इथे थोडीच आहे, पण ज्यांना पाहता आपसूक आपले हात जोडले जातील असे व्यक्ती इथे आहेत कुठे? आणि म्हणूनच या समाजामधून बाबासाहेबांना अभिभूत असणाऱ्या व्यक्तिमत्वाचा शोध घेण्यासाठी हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून आपण या कल्याण नगरीत पोहोचलेले आहोत आणि आज या ठिकाणी अशा काही व्यक्तिमत्वाशी आपण बोलणार आहोत की ज्या व्यक्तिमत्वाची जनमानसात एक कर्तव्यदक्ष अधिकारी अशी ओळख राहिलेली आहे, जे व्यक्तिमत्व अतिशय कुटुंबवत्सल आहे, सेवाभावी वृत्ती असलेलं आहे, प्रचंड लोकसंग्रह असलेले व्यक्तिमत्व आहे, दिलखुलास व्यक्तिमत्व आहे, प्रेमळ आहे, बहुआयामी, बहुगुणी, शिस्तप्रिय आणि तितकंच विनम्र असलेलं हे व्यक्तिमत्व आहे, ज्या व्यक्तिमत्वाला साहित्याविषयी, संगीताविषयी विशेष अशी रुची आहे. त्याचबरोबर या व्यक्तिमत्वाला माणसाबरोबरच ऐतिहासिक साधनसामुग्री, राज्यातील गड किल्ले, पर्यटन स्थळं याविषयी देखील मोठी आस्था आहे. ज्यांचा प्रशासकीय प्रवास तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी ते थेट राज्याचे महसूल सहसचिव असा राहिलेला आहे. हा प्रवास कोणालाही थक करावा असाच आहे. आणि या विलोभनीय व्यक्तिमत्वाचं नाव आहे vasant gavai. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील जानपेठ गावच्या या सुपुत्राने मेहकर ते अकोला हा शैक्षणिक प्रवास करून स्पर्धा परीक्षेद्वारे प्रशासनात शिरकाव केलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल, लखुजीराजेच्या संदर्भ संदर्भात असलेलं बुलढाणा जिल्ह्यातील जानफळ हे गाव, लखुजीराजेचा संदर्भ असलेलं बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ एक गाव, जानेफळ ऐतिहासिक गाव. या गावच्या लक्ष्मण तुळसाबाईच्या पोटी जन्म घेतला वसंताने, वाढविले तयाचे नाव.
कले कलेने वसंत वाढू लागला, शाळेतही जाऊ लागला, शिक्षणात रस घेऊ लागला, इंग्रजीत पैकीच्या पैकी गुण मिळवू लागला. समजून गेले समजून गेले पिता सारे, काढेल हा आपले नाव. वसंताचा आदर्श होता त्यांच्या पुढे भीमराव, असं आपल्याला म्हणता येईल. अशा एका व्यक्तिमत्वाशी आपण आज भेटणार आहोत. त्यांचा हा जो प्रवास आहे, बुलढाणा जिल्ह्यातील भौगोलिक महत्त्व असलेले जे शहर आहे लोणार, त्याच्या ला त्याला लागून असलेलं तुषार मेहकर तालुका आहे. त्या मेहकर तालुक्यातील जानेफळ हे त्यांचं गाव, तिथून त्यांचा झालेला प्रवास. खरं म्हणजे त्यांचे काकासुद्धा गंगाधर शिक्षक होते इंग्रजीचे आणि आधीपासून त्यांना शिक्षण इंग्रजीमध्ये फार एक प्रावीण्य त्यांनी मिळवलेलं आहे आणि आपल्या कार्यपद्धतीने त्या पुढे जाऊन त्यांनी मोठा कार्यभार केलाच आहे. परंतु शिक्षणाचा जो प्रवास आहे तो मेहकरपासून अकोल्यापर्यंत झालेला आहे. तिथे त्यानंतर स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊन ते प्र प्रशासनात आले आणि त्यांनी मोठं कार्य केलं. त्यांच्या या कार्यामुळे ते जाती त्या ठिकाणी त्यांच्या कार्यपद्धतीमुळे त्यांच्या कार्याची मोहर उमटत गेली आणि राज्यभर त्यांनी मोठा नावलौकिक मिळवला आहे. त्याचबरोबर त्यांचे वडील हे हे आमदार होते, परंतु त्यांनी आपल्या वडिलांचा वारसा पुढे अधिक जोमाने नेला, परंतु त्यांनी क्षेत्र मात्र वेगळं निवडलं. वडील राजकारणात होते, परंतु यांनी प्रशासकीय सेवेत जाण्याचा निर्णय घेतला. त्याचं कारण असं होतं की बाबासाहेबांनी त्या काळात एक मूलमंत्र दिला होता आपल्या सर्व अनुयायांना की तुम्ही शासनकर्ती जमात बना. शासनकर्ती जमात बना याचा अर्थ असा होता की एकतर तुम्ही लोकप्रतिनिधी व्हा किंवा डायरेक्ट प्रशासनात जा. vasant gavai यांना असं वाटलं की वडील आपले पाच वर्षे लोकप्रतिनिधी झाले, त्यांनी खूप सेवा केली, परंतु त्यांना पाच वर्षानंतर पुन्हा तशी संधी मिळाली नाही. आपण जर प्रशासनात गेलो तर आपण दीर्घकाळ हे काम करू शकतो. सरकारचे कायदे, सरकारचे ज्या काही योजना असतील त्या आपल्या गरिबांना, आपल्या उपेक्षितांना, वंचितांना, आदिवासींना, पारध्यांना, मजुरांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना देता येतील. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी सांगितलं होतं की समाजाचा उद्धार करा, तो आपल्याला करता येईल. म्हणून vasant gavai यांनी प्रशासनात जाण्याचा निर्णय केला. खरं म्हणजे त्यांचे वडीलच आमदार होते असं नाही, त्यांचे सासरेसुद्धा आमदार होते. वाशिमचे तत्कालीन प्रख्यात वकील ॲडव्होकेट रामभाऊ साळवे यांच्या द्वितीय कन्या शकुंतलांशी त्यांचा विवाह झाला आणि ही शकुंतलाशी पुढे शं शकू झाली आणि खऱ्या अर्थानं त्या शकुंतलाने त्यांची यथार्थपणे खऱ्या अर्थाने त्यांचे जीवनबाग फुलवले आपल्याला असं म्हणता येईल. दोन्ही बाजूने राजकीय वारसा असताना देखील साहेबांनी प्रशासनात जाऊन मोठं काम केलेलं आहे. आणि बाबासाहेबांचा संदेश होता की पे बॅक टू सोसायटी, समाजाची तुम्ही देणे लागता, ही त्यांनी जाणीव ठेवलेली आहे. vasant gavai यांच्याबद्दल आपण बोलत असताना एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला सांगितली पाहिजे की बाबासाहेबांचं जे एकोणीसशे चोपन्नचं भाषण आहे आग्र्याचं की पढे लिखे लोगों ने मुझे धोका दिया है, म्हणजे बाबासाहेबाचे जे समकालीन लोक होते त्यांनी बाबासाहेबांचा मोठा भ्रमनिरास केला होता. परंतु vasant gavai ज्या पिढीचे प्रतिनिधी आहेत ते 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 मात्र बाबासाहेबांची खंत दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांनी आपल्या कृतीतून बाबासाहेबांचा जो मूलमंत्र तो जपलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात समाजसेवा केलेली आहे. बाबासाहेबाचं भाषण देणं किंवा बाबासाहेबावर लिहिणं हीच बाबासाहेबांची समाजसेवा नाही. प्रशासनाच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठं अशा प्रकारचं काम केलेलं आहे. पुढे आपण असं पाहतो की त्यांनी त्यांच्या पंच्याहत्तरीला वसंत प्रणवाचा जो ग्रंथ प्रसिद्ध झालेला आहे तो ग्रंथ पाहता आणि अलीकडेच त्यांचं जे स्वकथन प्रसिद्ध झालेलं आहे त्र्या वयाच्या त्र्याऐंशी वर्षी पाषाणातील झरा, हे पाहता असं लक्षात येतं की त्यांचा राज्यभरात मोठा लोकसंग्रह आहे. आणि दुसरी गोष्ट दिसून येते की त्यांची समाजाप्रती असणारी अतिउत्तम आपल्याला अधोरेखित होत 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 असते असं ते आपल्याला त्यातून दिसून येतं. त्यांचे स्नेह असलेले त्यांचे आप्तेष्ट माजी उपजिल्हाधिकारी कवी रामचंद्र मोरे त्यांचा गौरव करताना असं म्हणतात की vasant gavai हे पुढच्या पिढीचे प्र प्रेरणास्थान आहेत. तर तो त्यांनी केलेला जो सन्मान आहे तो सन्मान तो यथार्थ आहे, ते खरं आहे. खरोखर गवई साहेब हे पुढच्या पिढीसाठी प्रेरणादायी असेच व्यक्तिमत्व आहे. आज आपण त्या व्यक्तिमत्वाशी बोलणार आहोत की ज्या व्यक्तिमत्वाच्या प्रशासनाच्या कार्याबद्दल तत्कालीन राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा असतील, तत्कालीन राज्यपाल पी सी अलेक्झांडर असतील किंवा तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी सुद्धा साहेबांचा गौरव केलेला, कौतुक केलेलं आहे. अशा एका महनीय व्यक्तिमत्वाशी आज आपण बोलणार आहोत. ही आपल्या सगळ्यांसाठी तुमचा जो हा प्रवास आहे त्याच्यात आपण आधी शे तुमच्या शैक्षणिक प्रवासाविषयी बोलत आहोत. आपला मेकरपासून सुरू झालेला शिक्षणाचा प्रवास अकोला येथे येऊन थांबतो. ते तुम्ही बी एस सी ॲग्री करताय आणि मग तुम्ही निर्णय घेता की मला प्रशासनात जायचं आहे, स्पर्धा परीक्षा तुम्ही उतरताय. हा जो सगळा प्रवास आहे त्याच्यामध्ये आणि तुमच्या काय अडीअडचणी, तुमचे त्याचं तुमचं प्रेरणास्थान काय आणि आदर्श काय याविषयी थोडं सविस्तर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हां, thank you. प्रश्न काय आहे की मी सुरुवातीचे जे शिक्षण घेतलं ते माझ्या गावापासून, म्हणजे मेहकर इथून सुरुवात करून मी मॅट्रिक झाल्यानंतर त्यावेळेला लवकरात लवकर नोकरी लागण्याच्या दृष्टीने पुढचं शिक्षण घेणं आवश्यक होतं, आर्थिक परिस्थितीमुळे, सामाजिक परिस्थितीमुळे. त्यामुळे त्यावेळेला ॲग्रिकल्चर कॉलेजेस जे होते विदर्भामध्ये ते दोन होते, एक नागपूरला आणि एक अकोला. आणि त्यामुळे तिथे ग्रॅज्युएट झाल्यावर का त्वरित नोकरी मिळते असा अनुभव असल्यामुळे मी त्यावेळेला इतर ब्रँचेस न जाता ॲग्रिकल्चर शा शाखा निवडली. त्याच्यामुळे खरं कारण त्याचं असं होतं की त्यावेळेला लवकर नोकरी लागायची आणि थोडी तरी फॅमिली फॅमिलीमध्ये आर्थिक स्टॅबिलिटी येईल हा प्रयत्न करणे हा.
माझं मी जेव्हा ग गवई परिवाराचा अभ्यास करतो तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली. तुमचे वडील सेवाभावी, क्षेत्र राजकारणाचं, तुम्ही स्वतः, तुमचे बंधू, तुमचे समकालीन सर्व सेवाभावी, क्षेत्र प्रशासनाचं, तुमची पिढी तिसरी पिढी, तुमची पुढचीच पिढी क्षेत्र मोठ्या प्रमाणात दिसून येते ते आरोग्य विभागाचं, डॉक्टर्स, परंतु सेवाभाव तोच. म्हणजे या परिवाराचा मूळ भाव जो आहे तो सेवेचा आहे, जनसेवेचाच आहे, माध्यमं वेगळे आहेत. मला हे विचारायचं आहे की तुम्ही जे प्रशासनात गेलात तर तुम्ही आधीच मनाशी निर्धार केला होता की मला प्रशासनातच जायचं की योगायोगाने इकडे गेलात?
नाही, प्रशासनात जाण्याचा माझा पहिला प पसंती होती. त्याचं कारण एक तर मी त्या ज्या ठिकाणी वाढलो त्या ठिकाणी त्याची सामाजिक परिस्थिती आणि मुख्यतः आर्थिक परिस्थिती ही गोताबाबतीची होती, इन्क्लुडिंग माझी फॅमिली. त्याच्यामध्ये काहीतरी थोडी तरी सुधारणा व्हावी आणि नोकरी लागल्यानंतर थोडी स्टॅबिलिटी यावी असं मी जसं सांगितलं, हा उद्देश होता. आणि सिव्हिल सर्व्हिसमध्ये त्यावेळेला नोकऱ्या मोठ्या मुश्किलनं मिळत असत, त्याच्यासाठी परीक्षा द्यावी लागत असे. त्यावेळेला महाराष्ट्र सर्व्हिस कमिशन परीक्षा घेत असत, कंडक्ट करत असे. आणि त्याच्या त्यावेळेला मी ज्यावेळेला परीक्षा दिली त्यावेळेला doctor lieutenant lieutenant general Thorat हे यू पी एस सीचे अध्यक्ष. त्या अशा त्या त्यांच्या ह्याच्यामध्ये मी त्यावेळेला परीक्षा दिली आणि माझ्या सुदैवाने मी रिटर्न परीक्षेत पास झालो. आणि त्याच्यानंतर तोंडी परीक्षेला सुद्धा माझा नंबर लागला. त्यावेळेला माझा इंटरव्ह्यू घेण्यासाठी स्वतः डॉक्टर आपले लेफ्टनंट जनरल थोरात हे होते आणि इतरही I S senior I S officer Patwardhan वगैरे होते. त्या बोर्डासमोर मी माझी परीक्षा दिली आणि त्या बोर्डाने मला सिलेक्ट. आणि सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाण्याचं एवढं अट्रॅक्शन होतं की आमच्या तालुक्याच्या प्लेसेसला त्यावेळेला तहसीलदार त्याऐवजी नायब तहसीलदारला जास्त भाव होता.
बरं.
आणि त्या त्यांचा जो रुबाब किंवा गावामध्ये झाल्यानंतर समाजामध्ये सुद्धा त्यांचं जे वजन होतं ते आमच्या त्यावेळच्या तरुण वया मनाला अट्रॅक्शन करणारं होतं.
हो. हां.
म्हणून त्या जॉबची किंवा त्या ब्रँचची आवड मला मला लहान.
दुसरी गोष्ट आम्हाला कळाली की आमच्या प्रेक्षकासाठी पण महत्त्वाची आहे की आज राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, एक वलय आहे राजकारणाला. प्रत्येकाला असं वाटतं की राजकारणात जाऊन तिथे झटपट आपल्याला काहीतरी करता येईल. ती ती परिस्थिती त्या काळात नव्हती. तिथे सेवाभाव महत्त्वाचा होता. ही गोष्ट प्रकर्षाने जाणवली. मला तुम्हाला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की तुमचा प्रशासकीय प्रवास खूप मोठा आहे. तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, मुंबईचे जिल्हाधिकारी ते थेट राज्याचे महसूल विभागाचे सहसचिव, या साऱ्या प्रवासाविषयी आम्हाला जाणून घ्यायचंच आहे. पण त्याचबरोबर मला एक गोष्ट यातून दिसून येतं की बाबासाहेब बोलले होते की मोक्याच्या जागा पटकवा आणि त्या माध्यमातून जनतेची सेवा करा. तर तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी ती तो संदेश तंतोतंत पाळलेला आहे. हे करत असताना तुमच्या प्रवासात तुम्हाला काय अडचण आल्या? आता तुमचं जे कार्य तर आपण पाहतो की तुम्ही उल्हासनगरला पण होता, पेनला, पनवेलला होतात, ठाणे असेल, मुंबईला असेल किंवा तिकडे अगदी परभणीला पण तुम्ही जिल्हाधिकारी म्हणजे काम केलं, तिथं अतिशय महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न तुम्ही निकाली लावला. तुमचे कार्य करण्याची पद्धती वेगळी होती, त्यामुळे तुमच्या कार्याची दखल अगदी राष्ट्रपतीपर्यंत घेतल्या गेलेली आहे. तर तुमच्या कार्याची पद्धती काय होती तुमच्या युवकांना सांगा, त्याचबरोबर तुमच्या काय अडचणी काय होत्या याबद्दल थोडं सविस्तर आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
मी सिव्हिल सर्व्हिस जॉईन करण्याचं मी तुम्हाला बोललेलोच आहे की सिव्हिल सर्व्हिस जॉईन केल्यानंतर मग आपल्याला जे अधिकार येतात, जे अधिकारी अधिकारी म्हणून तुम्हाला जे अधिकार येतात त्याचे उपयोग समाजासाठी होईल.
हो
विशेषतः बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अधिकारी झाल्यानंतर तुमच्या अधिकाराचा तुम्ही समाजासाठी कसा उपयोग केला हा त्यांनी बऱ्याचशा त्यावेळेला वेळा सुशिक्षित लोकांना प्रश्न विचारला होता. आणि जर एखाद्या अधिकाऱ्यांच्यामुळे समाजाचं काही नुकसान झालं असेल तर त्याच्यावर बाबासाहेबांनी टीकासुद्धा केली.
हो
किंवा अशा परिस्थितीमध्ये सामाजिक परिस्थिती लक्ष घेणं हे महत्त्वाचं होतं. आणि तुम्ही जरी त्या समाजातून रिझर्वेशनमधून जरी सिलेक्ट झाले असाल तरी तुमच्या अधिकाराचा वापर ह्या समाजाच्या कल्याणासाठी तुम्ही कसा केला किंवा करावा, हे जे बाबासाहेबांचं मत होतं किंवा त्यांचे आदेश होते आमच्या दृष्टीने, ते पाळण्याचा मी तंतोतंत केलं.
हो
सुरुवातीला अडचणीबद्दल बोलायचं तर नोकरीत सरळ सेवेत भरती केल्यानंतर तेथील स्थानिक अधिकाऱ्यांचा सुद्धा आम्हाला विरोध. ते स्थानिक अधिकारी कारकुनातून, तलाट्यातून असे प्रमोट झालेले अधिकारी होते.
हो
त्यांचं आमचं आमचं डायरेक्टली तिथे येणं आणि इतक्या कमी ते ज्या वेळेला नोकरीत होते तहसीलदार किंवा डेप्टी collector, ते पन्नास वर्षाचे होते आणि आम्ही पंचवीसाव्या वर्षी त्याच पोस्टवर गेलो.
हो
त्याच्यामुळे थोड्या कुरुबुरू नेहमी हा त्रास व्हायचा. परंतु आम्ही त्याच्यावर एवढ्याच अशा रीतीने मात केली की आम्ही स्टाफमध्ये साहेब आणि स्टाफ हे टाईट वाल होती त्या, कारण आम्ही जे आम्ही बाहेरून आल्यामुळं आम्हाला त्याचा काही तहसीलदार रावसाहेब कसे असतात हे आम्हाला माहिती नव्हतं. म्हणून आम्ही त्या आमच्या स्टाफमध्ये त्या पद्धतीने मिक्स झालो आणि त्यांच्या कामाला आम्ही पद्धतीने आमचं नॉलेज वापरून जी मदत केली त्याच्यामुळे आम्ही स्टाफमध्ये सुद्धा पॉप्युलर झालो. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला अशी शिकवण होती की जे तुम्ही करणार त्याचा सामाजिक फायदा जास्तीत जास्त बेकर विका विकर सेक्शनला कसा होईल याचा फायदा घ्या. त्याच्यामुळे जिथे जिथे वेळ चान्स होता किंवा जिथे जिथे अशी सोय होती की तुमच्या अधिकाराचा वापर तुम्ही त्याला करायला पाहिजे. उदाहरणार्थ द्यायचं असेल तर त्यावेळेला मी नोकरीला लागल्यानंतर सुरुवातीला तहसीलदारकडे कुळ कायद्याच्या सगळ्या पावर, कुळाला मालक करण्याचे अधिकार त्याला होते
बरं.
आणि बराचसा कल त्यावेळेचे जमीनदार पोत जे होते ते यांचा असा असायचा की कुळ हा कुळच नाही
अच्छा.
आणि तो कुळ नाही म्हणून त्याच्या विरुद्ध ते केसेस लढवायचे आणि ह्या सगळ्या केसेस तहसीलदारच्या आणि collector च्या समोर चालायच्या. तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही कुळाची बाजू घेतली आणि त्याला न्याय न्याय दिला, न्याय न्याय दिला, बेकायदेशीर नाही, तर त्याचा फायदा त्याला झाला.
बरोबर.
आणि अशा रीतीने ज्या ज्या ठिकाणी मी काम केलं त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकांना याचा फायदा झालेला.
नक्कीच.
दुसरी गोष्ट म्हणजे आदिवासीच्या जमिनी कुणी विकत घेऊ शकत नाही, त्याला परवानगी लागते शासन.
हो.
त्यावेळेला मी खालापूरला असताना हायवेवरच्या जमिनी ज्या आदिवासीच्या जंगलात भागामध्ये होत्या त्यावेळेला मुंबईच्या लोकांनी लाटल्या होत्या, विकत घेतल्या होत्या, लाटलेल्या नाही,
अच्छा.
ओके. स्वस्त.
त्याला मोबदला दिला नाही दिला काय मला माहीत नाही, पण घेतलं. त्यासुद्धा जमिनी मी बऱ्याच मोठ्या संख्येने आदिवासींना परत केलेल्या आहेत. कुळाच्या जमिनी ज्यांनी बेकायदेशीर लाटल्या होत्या किंवा त्यासुद्धा मी त्यांना परत केलेल्या आहेत. आणि अशा रीतीने बाबासाहेबांनी जे खरं सांगितलं होतं की तुमचा समाजात काय फायदा होईल तो माझ्या अधिकाराचा मी फायदा माझ्या दृष्टीने केलेला.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. हो.
गवई साहेब, तुम्ही आताच ह्या थोड्या वेळापूर्वी तुम्ही शेतकऱ्याच्या कुळाच्या जमिनीचं अतिशय योग्यरीतीने उलगडा केला. त्याचप्रमाणे तुम्ही प्रशासकीय सेवेमध्ये असताना गोरगरीब मुलांना जे नोकऱ्या लावल्या त्या नोकऱ्याचा तुम्ही उलगडा केला. पण हे सर्व करत असताना तुमच्या मनामध्ये अशी कधी भाव कधी भावना झाली की आपण आपल्या समाजामध्ये लोकांना नोकऱ्या लावाव्यात किंवा त्यांचे कल्याण व्हावे असे तुम्हाला कधी वाटले? त्याबद्दल काही सांगाल का?
हां, ह्याच्याबद्दल असं आहे की मी नोकरीला लागलो त्याच वेळेला हे काम करावं असं माझं फुल्ली मोटिवेशन झालं. इंग्रजी भाषेत, मराठी भाषेत काय म्हणतात त्याला, मोटिवेशन झालं होतं,
प्रोत्साहन.
प्रोत्साह प्रोत्साहित केलं.
प्रोत्साहन झालं होतं. नाही, मी त्याचं कमिट झालो. बाबासाहेबांच्या ह्या भाषणामुळे, बाबासाहेबांच्या त्यावेळेला असंही मत होतं, बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं, मी ऐकलंय त्यांच्या भाषणामध्ये की सुशिक्षित लोकांनी माझं हे केलं, म्हणजे त्यांना हे नाही झालं, असे हां भ्रमनिराश केला.
भ्रमनिरास केला.
अशिक्षित माणूस जेवढा बाबासाहेबाला जोडला गेला होता तेवढे सुशिक्षित आणि नोकरीवाले लोक तेवढे त्यांचे अनुयायी झाले नव्हते. ही बाबासाहेबांच्या मनात खंत होती. ती खरी होती खोटी होती मला माहीत नाही, त्याबद्दल मी काय अभ्यास केलेला नाही. परंतु असं मलाही वाटायचं की जे नोकरीमध्ये जातात त्यांनी समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. चार भाऊ एका ठिकाणी राहत असताना एका भावाला नोकरी लागल्यानंतर त्यांनी जर स्वतःच्याच फॅमिलीचा विचार करून स्वतःची आर्थिक परिस्थिती सुधारवली तर ते योग्य नाही असं माझं मत. म्हणून तो एकदा नोकरीला लागला किंवा कमावा लागला किंवा त्यांनी त्यांनी बाकीच्या भावाचा सुद्धा विचार करावा असं माझं सुरुवातीपासून मत होतं. आणि त्याचाच परिणाम म्हणून पुढे मी नोकरी करताना हे माझ्या हातून जे काय झालं असेल ते झाले.
सर, आपल्या माध्यमातून अनेक कुटुंबाला आधार मिळालेला आहे. अनेक गुणी मुलं आहेत, शिक्षणात त्यांचं शिक्षण अडलेलं होतं, त्यांना आपलं आपण बळ देण्याचं काम केलेलं आहे. आपल्या ज्ञाती बांधवांना बळ देत असताना आपल्याकडे येणारा माणूस कोणत्याही शा प्रशासकीय काम घेणार असेल तर तो कोणत्या विचाराचा आहे, तो कोणत्या जातीतून आलेला आहे, तर त्या श्रद्धास्थान काय हे न पाहता हा माणूस आहे आणि याची सेवा करणं हे माझं काम आहे. या भावनेतून आपण जे काम उभं केलं हे काम निश्चितच पुढच्या पिढीसाठी प्रेरणादायी असणार आहे. मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे, तो वेगळा प्रश्न आहे. आपलं हे पाषाणातील झरा जे आहे आपल्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण प्रसिद्ध केलेलं आहे स्वकथन आहे पाषाणातील झरा, हे मी दोन वेळा वाचलं. अर्थात आपल्या पंच्याहत्तर दिवसाचा जो गौरव ग्रंथ वसंत पर्व आहे त्याचं संपादन करण्याचाच योग मला लाभला, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. परंतु हे मी स्वकथन दोन वेळा वाचलं तुमचं पाषाणातील झरा, यामध्ये तुम्ही एक ठिकाणी असं म्हटलेलं आहे की आमची ज्या तुमच्या विस्तारित परिवाराविषयी तुम्ही असं लिहित आहे की गवई आणि ब्रदर्स फॅमिलीची आता गवई लिमिटेड कंपनी झाली. याचा अर्थ असा की तुमचे परिवार खूप मोठा आहे. मी एका ठिकाणी असं लिहिलंय किमान शंभर सभासद आमच्या परिवारात असतील, एवढा म्हणजे मोठा परिवार आहे. तर आजही तुम्ही आता त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षात आहात. आम्ही जेव्हा पाहतो, खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये मी आणि माझं घर, मुलगा लग्न झाला, मुलगा लग्न केलं की तो आईवडिलापासून मुलाचा विचार करतो. तुमची ही संयुक्त कुटुंब पद्धती जी आहे ही कुटुंब वत्सलपणा आजही आम्हाला दिसून येतो. तर हे तुम्ही कसं काय दिवे तुम्ही अजूनही पार पाडू शकता?
नाही, त्याचं कारण असं आहे की मी ज्या वेळेला नोकरीला लागलो त्यावेळेला कदाचित आमच्या संपूर्ण आजूबाजूच्या फॅमिलीमध्ये कुणी विशेष चांगली नोकरीला नसावं, त्याच्यामुळे माझं ऑलरेडी त्याच्याशी नातं बनलेलं होतं आणि त्याच्या माझ्या समाजासाठी मी जी काम केलं त्याचा इफेक्ट त्यांच्यावर झाले, माझ्या भावावर, माझ्या बहिणीवर, नातेवाईकावर, सगळ्यावर झाले. त्याच्यामुळे जेवढे नातेवाईक आहेत म्हणजे जवळचे दूरचे असं काही हे नाही, ते सगळेच जवळचेच आहेत.
सर्व
मी त्याला लिमिटेड कंपनी असा जे शब्द वापरला तो एखाद्या दृष्टीने चुकीचा असेल, परंतु त्याचा अर्थ एवढाच होता माझा की त्या लोकांशी माझे सकाळ संबंध झाले आणि त्यांनी लिमिटेड कंपनी एका दृष्टीने की त्यांनी सुद्धा त्यांच्या समाज सेवेचा उपयोग जास्तीत जास्त लोकांना कसा देतो हे एखाद्या वेळेस मी कटाक्षाने त्यांना विचारतो, त्याच्यामुळे त्या दृष्टीने मी त्याला लिमिटेड कंपनी.
ठीक आहे. शेवटचा एक प्रश्न आहे सर, की आज तुम्ही एवढं तुमचं जीवन कार्य आम्ही पाहतो, हे प्रेरणादायी कार्य आहे. तुम्ही खरं म्हणजे आमच्यासाठी एक विद्यापीठ आहात नव्या पिढीसाठी. तर उद्याची जी भावी पिढी आहे, ज्याच्या भारताचा आधारस्तंभ, युवकांना तुम्ही तुमच्या कार्याच्या माध्यमातून स्वकथनातून तुमचे तुमचा आदर्श ठेवलेलाच आहे, पण तुम्ही आमच्या माध्यमातून राज्यभरातल्या आमच्या युवा युवकांना काय संदेश द्याल?
नाही, मी माझं जे काम झालेलं आहे ते मी स्वतः स्वकथनामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये अतिशयोक्तीचं काय असेल असं येते बरोबर नाही. जे केलंय तेच लिहिलेलं आहे आणि जे का केलंय त्याचं सुद्धा मी उत्तर दिलेलं आहे. तेव्हा तुम्ही जे काम करता त्याच्यामुळे तुमचा काहीतरी गौरव व्हावा, तुमचं काहीतरी नाव मोठं व्हावं, हा उद्देश त्यावेळेला पण माझ्याकडे नव्हता आणि आजही नाही. एक सामान्य माणसाला जे आवश्यक आहे किंवा जे आपल्या गुरूंनी, पुढाऱ्यांनी, आपल्या बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे ते करताना जे काय करायचं आवश्यक आहे ते केलं आहे.
पेक्षा त्याच्यापेक्षा आणखी काय संदेश देण्या इतकं काय मी मोठा फिलॉसॉफर किंवा लेखक वगैरे नाही. परंतु नवीन येणाऱ्या पिढीने सुद्धा जर असा विचार केला की माझ्या समाजाचा समाजासाठी माझ्या नोकरीचा, माझ्या शिक्षणाचा, माझ्या नॉलेजचा, ज्ञानाचा उपयोग जास्तीत जास्त कसा होईल एवढा जरी त्यांनी विचार केला तरी समाजाचा खूप सेवा केल्या जाते. मी मागच्या एकदा काही भाषणामध्ये सांगितलं होतं की एखाद्या अधिकाऱ्याने कमीत कमी समाजातले दोन विद्यार्थी जरी नोकरीला लावले कसला तरी समाजामध्ये हजारो लोक. त्या दृष्टीनं त्यांनी एवढीच प्रेरणा घेतली. मी आम्ही एक नंबरच्या विद्यार्थ्याला लावलं तर त्यांनी तेवढं लावावं अशी अपेक्षा नाही माझी पण नाही. त्यांनी काहीतरी करावं एवढी अपेक्षा.
आज आपण होतो वसंत गवईंसोबत. हे असं महाकाय व्यक्तिमत्व, आपण असं म्हणतो की मोठी माणसं कधी स्वतःला मोठं म्हणत नाही, ती मुळातच मोठी असतात. आपण पाहतो की बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील एक जानेफळ छोटंसं गाव, त्या जानेफळामधून जन्म घेतलेला एक पुरुष युवक आपल्या स्वकर्तृत्वावर आपली एक नवीन ओळख निर्माण केली आणि बाबासाहेबाच्या दिलेल्या आदर्शाने पुढे पुढे जात आज राज्यावर आपले मोहर उमटवली. अशा व्यक्तिमत्वाशी आपण बोललेलो आहोत. मला खात्री आहे राज्यभरातील आमचे जेवढे प्रेक्षक असतील त्यांच्यासाठी मोठी पर्वणी ठरणार आहे. साहेबांचे अनुभव आपण त्यांच्या पुढे मांडलेले आहेत. मी आपल्या आमच्या सगळ्या प्रेक्षकांच्या मते साहेब तुमचे आभार मानतो. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलेला आहे.
Thank you.
आज आपण होतो कल्याणमध्ये वसंत गवईंसोबत. नक्कीच तुम्हाला यातून बरंच काही शिकता येईल. पुन्हा एकदा भेटूया नवीन शहरामध्ये नवीन महान व्यक्तिमत्वासोबत. धन्यवाद. नमस्कार. सुस्वागतम.